Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
आज आपल्या पुरंदर तालुक्यातील महाराष्ट्र शासनाच्या वतीने शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून छत्रपती शाहू महाराज युवाशक्ती करिअर शिबिर या शिबिराचं आयोजन आज या ठिकाणी केलं गेलेलं आहे. त्या शिबिरासाठी उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणी, ज्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळे डिप्लोमा, I T I पूर्ण केलेले ते सर्व विद्यार्थी, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर होतंय ते आपल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य आदरणीय धानोरकर सर, मंचकावरती उपस्थित असलेले या संस्थेचे एक्झिक्युटिव्ह व्हाईस चेअरमन आमचे सहकारी आणि उद्योजक कडलक सर, या ठिकाणी उपस्थित प्राध्यापक आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय जांभळे सर, ज्यांचं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, लँग्वेजेस या सगळ्या संदर्भामध्ये आपल्यासमोर व्यक्तिमत्व विकास आणि संभाषण कौशल्य याच्यावरती आपल्याला परिपूर्ण माहिती देणार आहेत त्या श्रीमती स्नेहा शेवाळे मॅडम, या ठिकाणी उपस्थित द आसरा याच्या उद्योजिका श्रीमती मनीषा तपस्वी मॅडम, अमोलजी जाधव सर, साई तरंग सैनिकी अकॅडमीचे संतोषजी दुरवणे सर, त्याचप्रमाणे आदरणीय झेंडे सर, कामठे सर, पवार सर, या ठिकाणी उपस्थित आमचे सहकारी माळशिरसचे सरपंच आदरणीय माऊली यादव असतील, कोंढ्याचे सरपंच या ठिकाणी आहेत, पत्रकार दत्ताजी जाधव आहेत, आमचे सहकारी सागरजी जगताप, नंदूबापू जगताप, त्याचप्रमाणे मार्केट कमिटी नीरा कृषी उत्पन्नाचे उपसभापती आदरणीय महादेव नाना टिळेकर, त्याचप्रमाणे या करिअर गाईडलाईन आणि नव्याने डिप्लोमा इंजिनियरसाठी मार्गदर्शनपर शिबिर होत असताना या शिबिरामध्ये सहभागी झालेले राजगड ज्ञानदीप टेक्निकल आणि पॉलिटेक्निकल इन्स्टिट्यूटचे सर्व शिक्षक, त्याचप्रमाणे पुणे डिस्ट्रिक्ट एज्युकेशनल असोसिएशनचं जे सासवडला आपलं सेठ गोविंद रघुनाथ साबळे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचं फार्मसी कॉलेज आहे, त्याचे सर्व प्राचार्य शिक्षक या ठिकाणी उपस्थित, औद्योगिक प्रशिक्षण संस्था वाघापूर वाघापूर I T आयचे या ठिकाणी उपस्थित सर्व प्राचार्य, त्याचप्रमाणे ज्ञानदीप स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आणि पॅरामेडिकल कॉलेजचे सर्व स्टाफ, औद्योगिक प्रशिक्षण संस्था वाघापूरचा सर्व स्टाफ आणि आपण सर्व उपस्थित विद्यार्थी मित्र. खरं म्हणजे आपण म्हणाल की एका आमदारांचं या प्रशिक्षण शिबिराला काय काम, परंतु मला मुद्दामून सगळ्या मुलांना सांगायचं की सरांनी खूप थोडक्यामध्ये धानवटकर सरांनी जे प्रमुख मुद्दे मांडले ते मला वाटतं खूप महत्त्वाचे आहेत. सरांनी सगळ्यात पहिलं तर सांगितलं की विदर्भातल्या अतिशय रिमोट आणि नक्षल भागामधून सर येत आहेत. आज आपण बरेच वेळा ऐकतो की त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध नाहीये किंवा नोकरी उपलब्ध नाहीये. रोजगार आणि नोकरी ह्या देशातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये उपलब्ध आहेत. आज जर तुम्ही बघितलं करिअर गाईडलाईनच्या त्या संपूर्ण शिबिरामध्ये जे मार्गदर्शनपर तक्ते लावलेले सरांनी, त्या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण कशा प्रकारे अचिव्हमेंट करायचं, मग ते इंडियन आर्मी असेल, पोलीस असेल, नेव्ही असेल, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुद्धा, मग त्याच्यामध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस असेल, M P S C, U P S C, C R P F असेल, पोलीस सर्व्हिस असेल, त्यानंतर वेगवेगळे डिप्लोमाज असतील, आर्किटेक्चर असेल, इंजिनिअरिंग असेल, खूप सारे क्षेत्र आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला विद्यार्थी मित्रमैत्रिणींना सांगायचं की ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला आवड आहे ना, आज त्या क्षेत्रामध्ये प्रगती आहे. पूर्वी आपण म्हणायचो की घरातला किंवा भागातला मुलगा फक्त डॉक्टर किंवा इंजिनियर झाला पाहिजे म्हणजे प्रगती आहे, असं बिलकुल नाही आहे. कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही मास्टर्सपर्यंत जर गेला, त्या क्षेत्रामध्ये स्किल डेव्हलपमेंटला जर गेला तर निश्चितपणे त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती खूप मोठी प्रगती त्यामध्ये आपण करू शकतो. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. दुसरं गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे एखादी नोकरी करताना आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की नोकरी कुठं मिळते हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला एक्सपिरियन्स कुठं मिळतो हे महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी गाव जरी भाग भाग सोडायला लागला, गाव सोडायला लागलं, जिल्हा सोडायला लागला तरी सुद्धा आपण त्या ठिकाणी तुमच्या योग्यतेची जर नोकरी आणि आवडीची मिळत असली तर त्या ठिकाणी गेलं पाहिजे. त्याच्यामुळे आपली प्रगती निश्चितपणे होती. नंतरच्या काळामध्ये तुम्ही सक्षम झाल्यानंतर पुन्हा आपल्या गावाकडे, जिल्ह्याकडे किंवा आपल्या तालुक्याकडे येऊ शकताय. दुसरी गोष्ट सरांनी सांगितलेली ते म्हणजे आपल्या प्रशिक्षण काळामध्ये बरेच वेळा बऱ्याच मुलांना काय वाटतं माहितीये का, की मी आता डिप्लोमा झालोय किंवा मी I T I झालोय आणि लगेच मला आहे ना एक वीस हजार किंवा पंचवीस हजाराची कमीत कमी नोकरी पाहिजे, कारण आजकाल मोबाईल सुद्धा पंधरा हजाराचा मिळतोय, बरोबर ना? त्यामुळे ती भावना असते. परंतु आपल्या सगळ्यांना सांगायचं एक्सपिरियन्स खूप महत्वाचा असतो. काही वेळेस आपण कंपॅरिझन करतो की त्याला एवढा पगार आहे आणि मग मला का नाही आहे. त्याला शिक्षणाबरोबर आपण जेवढं शिक्षण घेतो त्याच्याबरोबर प्रशिक्षण आणि त्याच्यासाठी दिला गेलेला वेळ आणि त्या वेळेमध्ये तुम्ही निष्णात केलेली ती कला, ह्या तीनला महत्त्व असतं. सगळ्यात महत्त्वाचं आहे मला वाटतं की ते म्हणजे फोकस. तुम्ही किती चांगल्या पद्धतीने फोकस करून ती गोष्ट शिकता, त्याच्यामध्ये तुम्ही नैपुण्य साध्य करता, त्यानंतर त्या क्षेत्राचं शिक्षण कसं घेता आणि डेडिकेटेडली त्या क्षेत्रासाठी डिवोटेडली वेळ देऊन किती काम करता, याच्यावरती आहे ना तुमचा स्केल ठरतो, म्हणजे तुमचं पगार किंवा सॅलरी ठरत असते. जेवढा तुम्ही जास्त वेळ द्याल, जेवढी तुम्ही चांगली बुद्धिमत्ता आत्मसात कराल, तेवढ्या जास्त प्रमाणामध्ये आज जगामध्ये म्हणजे मी केवळ म्हण म्हणून म्हणत नाहीये, आज प्रत्येक क्षेत्रामध्ये स्काय is the limit आहे. म्हणजे आम्ही काही मुलं बघितली आहेत की जी I T I झालेली आहेत डिझेल मेकॅनिक म्हणून, काही मुलं बघितली आहेत जी I T I झालेली आहेत इलेक्ट्रिशियन म्हणून, काही मुलं बघितली आहेत I T I झालेली आहेत गवंडी कामामध्ये, म्हणजे तिथे आपला डिप्लोमा केलाय, परंतु आज ते चांगले बिल्डर झालेत. ते इलेक्ट्रिक मेकॅनिकल मुलं आज नव्वद टक्के गाड्या ह्या इलेक्ट्रिकवरती व्हायला लागल्यात. त्यामुळे वेगवेगळ्या महिंद्रा, टाटा अशा वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये खूप उच्च पदावरती आज त्यांचं पॅकेज हे इंजिनियर झालेल्या इलेक्ट्रिकल मुलगा मुलापेक्षा I T I electrical झालेला मुलगा किंवा मुलगी यांचं पॅकेज जवळपास दीड दीड कोटी रुपयांनी वर्षाला जास्त आहे. याचं कारण आहे ना, ते I T I electrician झाले किंवा I T I mechanical झाले किंवा I T I मध्ये गवंडी कामाचा कोर्स केला म्हणून ते कमी नव्हते. त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये फोकस केला, तिथे प्रगती केली, तिथे फोकस करून काम केलं, नवीन नवीन गोष्टी आत्मसात केल्या आणि म्हणून ते त्या उंचीवरती पोहोचले. त्यामुळे मला वाटतंय करिअर घडवत असताना आपण सगळ्यांनी तीन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. एक तर सगळ्यात महत्त्वाचं फोकस आहे, आपल्या कामावरती प्रेम, आणि दुसरं म्हणजे सातत्याने नवीन नवीन येणारी टेक्नॉलॉजी आत्मसात करणं. ह्या जर गोष्टी घेतल्या तर मला वाटतंय आपल्याला खूप प्रगती मिळेल. खूप मोठ्या प्रमाणावरती जागा प्रत्येक क्षेत्रामध्ये उपलब्ध आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये नोकरी उपलब्ध आहे. फक्त माझा भाग किंवा माझं घर सोडून मला बाहेर जायचं नाही ही भावना आपण सगळ्यांनी सोडली पाहिजे असं मला वाटतंय. असो, स्नेहा मॅडमचं, बाकी सर्व शिक्षकांचं आपल्या सर्वांना मार्गदर्शन ऐकायचं. जास्त बोलण्यापेक्षा मी या ठिकाणी धानवरकर सरांना सांगू इच्छितो, कडलक साहेब आहेत, जांभळे सर आहेत, मॅडम आहेत, सगळ्यांना सांगू इच्छितो की खूप साऱ्या रिक्वायरमेंट सर आमच्याही संस्थांमध्ये आणि कंपन्यांमध्ये त्या ठिकाणी आहेत. त्या रिक्वायरमेंट सुद्धा मी मागे सुद्धा वेगवेगळ्या संस्थांना सांगतो. आज हार्डवेअर सॉफ्टवेअरमध्ये, कम्प्युटरमध्ये माझ्याकडे रिक्वायरमेंट आहे, सॉफ्टवेअरमध्ये रिक्वायरमेंट आहे, इलेक्ट्रिशियनमध्ये रिक्वायरमेंट आहे, डेटा एंट्रीमध्ये रिक्वायरमेंट आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींची रिक्वायरमेंट आम्ही निश्चितपणे पाठवतो. काही कंपन्यांशी आपण त्या ठिकाणी टायअप करून सर अप्रेंटिससाठी सुद्धा कंपन्यांचे काही पर्टिक्युलर आपण त्या ठिकाणी देऊ. मुलांनाही मला सांगायचं की आपण शिका, चांगले मोठे व्हा, सक्षम व्हा आणि आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम आपल्या सगळ्यांच्याकडून घडो ही शुभेच्छा या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, सरांचेही आभार मानतो की एवढं छान कार्यक्रम आपण त्या ठिकाणी ठेवलाय. मलाही खरं म्हणजे स्नेहा मॅडमचं सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.